मनपूर्वक स्वागत करते. तसेच आजच्या कार्यशाळेला उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे देखील मनपूर्वक स्वागत करते. प्रोटोकॉल थोडासा बाजूला ठेवून आपण अध्यक्षीय भाषणाकडे वळूयात. ज्ञान, अनुभव आणि मार्गदर्शनाचा ठेवा ज्यांच्याकडे आहे आणि IoT device वापरणारे अकोला जिल्ह्यातील ते पहिले शेतकरी आहेत, असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री केशवरावजी मेतकर साहेबांना विनंती करते की त्यांनी अध्यक्ष भाषण करावे.
छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय ॲडव्होकेट गजाननरावजी पुणकर, प्रमुख वक्ते जे आपल्याला नवीन तंत्रज्ञान सांगणार आहेत भूषण साहेब, उपस्थित सर्व मंच आणि शेतकरी बंधू आणि बंधूंनो, एक एक रुपया देऊन शेतकऱ्याच्या प्रत्येक गाडी मागे एक एक रुपया देऊन हे कॉलेज तयार झालं. ही प्रत्येक वीट कॉलेजची ही शेतकऱ्याची आहे. आणि भाऊसाहेबांचाही उद्देश हाच होता, शिक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु माझ्या शेतकऱ्याचाही पोरगा शिकला पाहिजे आणि शिकून सवरून शेती केली पाहिजे. म्हणून शेती करताही कार्यक्रम झाले पाहिजे, शेतीचाही विकास झाला पाहिजे. शिक्षण तर सुरूच आहे, पण भाऊसाहेबांचा उद्देश हाही होता की शेतकरी दुरुस्त झाला पाहिजे, म्हणून शेतकऱ्यांचे कार्यक्रम घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही शिवाय शिक्षण संस्थेचीच नव्हे, तुमची आमची गरज आहे. हे माध्यम आहे Shivaji Shikshan Sanstha, शेतकरी आणि तंत्रज्ञानामधलं, तर ते कार्यक्रम राबवण्याचा आमचा उद्देश आहे. मागच्या वेळेस डॉक्टर कृष्णचंद्रांचा आपण कार्यक्रम घेतला, 1200 शेतकरी उपस्थित होते. दुर्दैवानं आज ते आपल्यात नाही. ह्या तालुक्यात कृष्णचंद्रांचा कार्यक्रम झाल्यानंतर 150 मदर कल्चर आले बुलढाण्यावरून. 150 मदर कल्चर म्हणजे 150 लोकांनी मदर कल्चर आणलं आणि मल्टिप्लाय केलं. त्याच्या व्यतिरिक्त अकोटच्या कॉलेजमध्ये आपण लोकांकरता मोफत कल्चर ठेवलो. कोणी या आणि घेऊन जा 5 लिटर आणि घरी मल्टिप्लाय करा. कितीतरी शेतकरी येतात, आमच्या वह्याच्या वह्या भरल्या, दर तिसऱ्या दिवशी ड्राम खाली होतात, पूर्ण ड्राम खाली होतात. इतके शेतकरी तिथून कल्चर घेऊन जातात आणि घरी मल्टिप्लाय करतात. आपण इथंच केलं असं नाही, तर अकोटच्याही कॉलेजमध्ये केलं शेतकऱ्यांची सुविधा, अकोल्याच्या कॉलेजमध्ये केली, पातूरच्या कॉलेजमध्ये हाच प्लॅन्ट टाकला. तुम्ही पाहू शकता आपल्या इथला प्लॅन्ट, हाच प्लॅन्ट आपण मोताळ्याला टाकला, नांदुऱ्याला टाकला, चिखलीला टाकला, नव्हे तर दर्यापूरला सुद्धा टाकला. बाळासाहेब हजर आहेत आज इथं.
दर्यापूरला सुद्धा टाकला, अमरावतीला सुद्धा टाकला आणि मुरुडला सुद्धा टाकला. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा आपण करून दिल्या. शेतकऱ्यांपर्यंत त्यांचा खर्च कसं कमी होईल आणि जमीन कशी दुरुस्त होईल ह्या पद्धतीकरता ही योजना आपण राबवली. हे कर्तव्य आहे भाऊसाहेबांच्या सर्व कर्मचाऱ्यांचं आणि आमचं पदाधिकाऱ्यांचं. आम्ही जर निवडून येत असू आणि आम्ही जर शेतकऱ्यांसाठी हे करत नसू तर आम्ही आमच्या पदाला न्याय देऊ शकत नाही असा त्याचा अर्थ होते. आमच्या पदाला आम्ही न्याय दिला पाहिजे, म्हणून शेतकऱ्यांकरता आणि विद्यार्थ्यांकरता आम्ही काय काय करू शकतो ते केलं पाहिजे आणि ते आम्ही करत आहोत, ते आम्ही करत आहोत. आणि मग फक्त कार्यक्रम घेऊन मोकळं व्हायचं आहे काय? कार्यक्रम खूप चांगला झाला, 1200 लोक होते, खूप चांगलं भाषण झालं, घरी गेले विसरले. तसं व्हायला नको म्हणून कार्यपूर्ती सुद्धा त्याची व्हायला पाहिजे. म्हणून मी अर्धा तास हा पहिला याच्यासाठी ठेवला की मागच्या कार्यक्रमाची कार्यपूर्ती काय झाली, हा कार्यक्रम झाल्यानंतर याच्या पुढच्या कार्यक्रमात याची कार्यपूर्ती आपल्याला दिसली पाहिजे की कोणकोण डिव्हाइस बसवले, कोणकोण या तंत्रज्ञानाचा उपयोग घेतला, हे सर्व दिसलं पाहिजे. म्हणून ह्या कार्यक्रमाचं आयोजन. मग शेतकऱ्यांकरता हा कार्यक्रम, विद्यार्थ्यांकरता काय? विद्यार्थ्यांकरता शाळा आहेत, कॉलेजेस आहेतच, परंतु याच्या व्यतिरिक्त आपली मुलं खेड्यापाड्याची फिरतात, आमच्या अभ्यासाची सोय नाही, आमच्याजवळ पुस्तकं नाही आणि स्पर्धा परीक्षा कुठे द्यायच्या, कशा द्यायच्या हे समजत नाही. म्हणून आम्ही गेल्या 4 वर्षाच्या आधी इथं एक रूम विद्यार्थ्यांकरता दिली आणि त्यांना सांगितलं तुम्ही इथे यायचं, अभ्यास करायचा. स्पर्धा परीक्षेचे मोजके पुस्तकं ठेवले. पहा आश्चर्य कसं आहे, स्पर्धा परीक्षेचे मोजके पुस्तकं ठेवले आणि त्या मुलांना सांगितलं हे पुस्तकं तुम्हालाच घ्यावे लागतील, तुम्हालाच इथं ठेवावे लागतील, तुम्हालाच ह्या रूमची झाडझूड करावी लागेल, आम्ही झाडणार नाही. तुमची पाण्याची व्यवस्था पिण्याची आम्ही करून देतो, तुम्हाला पंख्याची व्यवस्था करून देतो, तुम्ही जर दुपारी डबे आणले तर तुमची जेवणाची बैठकची व्यवस्था आम्ही करून देतो. ह्या सर्व सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो. आम्ही तुमची रूम झाडणार नाही, तुमचं नियोजन आम्ही करणार नाही, तुमचं तुम्हाला नियोजन करावं लागणार आहे, स्वयंप्रेरणेनं करावं लागणार आहे. हे त्या दिवशी पहिल्याच दिवशी आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं आणि ते ठणकावून सांगितल्यानंतर धीरे धीरे संख्या वाढत गेली, धीरे धीरे संख्या वाढत गेली. मुली आल्या, मुलींना दुसरी खोली दिली. असं करता करता एवढी संख्या वाढली की 150-200 झाली. एक मोठा हॉल आम्ही वरचा मुलांकरता दिला. खेड्यापाड्यातले मुलं येतात, 8 वाजता मुलं येतात, डबे घेऊन येतात, दुपारी जेवण इथं करतात बगीच्यात, अजून जेवण झाल्यानंतर अजून अभ्यासाला बसतात, संध्याकाळच्या एसटीवर परत जातात. दिवसभर मुलं अभ्यास करताना दिसतील. तुम्ही तिथं जाऊन पहा, तुम्ही तिथं जाऊन पहा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला मुलं अभ्यास करतानाच दिसतील, अभ्यास करतानाच दिसतील. आणि वैशिष्ट्य हे आहे, मुलांजवळून आम्ही एक पैसा घेत नाही.
मुलांजवळून एक पैसा घेत नाही. आणि दुसरं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही त्यांच्यावर एक पैसाही खर्च करत नाही. दुसरे वैशिष्ट्य हे आहे, आम्ही त्यांच्यावर एक पैसाही खर्च करत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं, आम्ही फक्त तुमची बसायची व्यवस्था करतो, सुरुवातीला तुम्हाला पुस्तकं देतो, तुमच्या रिझल्ट काय दिसतात ते पाहू. धीरे धीरे रिझल्ट असे दिसत गेले, धीरे धीरे रिझल्ट असे दिसत गेले की आज रोजी 300 पोरं, 300 पोरं त्या अभ्यासिकेत शिकून नोकरीवर लागले. गेल्या 4 ते 5 वर्षात 300 पोरं नोकरीवर लागल्याचा अख्ख्या महाराष्ट्रात रेकॉर्ड नाही. जे ही मोफत पैशाचं, एक पैसा विद्यार्थ्यांजवळून घ्यायचा नाही, एक पैसा विद्यार्थ्यांवरही खर्च करायचा नाही. आणि तरीही ती लायब्ररी समृद्ध झाली. कशी झाली? जो जो नोकरीवर लागला, जो जो नोकरीवर लागला तो नोकरीवर लागल्यानंतर स्वतःच पुस्तकांचं गठ्ठ घेऊन आला आणि मी कसा अभ्यास केला आणि तुम्ही कसा अभ्यास करायचा याच्याकरता पुस्तक आणले. आज असं करता करता ती लायब्ररी समृद्ध झाली. बिना पैशानं लायब्ररी समृद्ध झाली, बिना पैशानं शिस्त लागली, बिना पैशानं शिक्षण मिळालं, बिना पैशानं नोकऱ्या लागल्या. हे होऊ शकते, फक्त करणारे पाहिजे, करणाऱ्याची आवश्यकता आहे. काहीही होऊ शकते. भाऊसाहेब जिवंत आहेत अजूनही, भाऊसाहेब गेले नाहीत, म्हणूनच हे शक्य आहे, म्हणूनच हे शक्य आहे, म्हणूनच हे शक्य आहे. आता नवीन तंत्रज्ञान येत आहे. मग नवीन तंत्रज्ञान येत आहेत, मग आपण जुनं घेऊन किती दिवस बसायचं? आपण प्रवाहाच्या बाहेर फेकलं जाऊ, प्रवाहाच्या बाहेर फेकलं जाऊ, प्रवाहाच्या बाहेर फेकलं जाऊ नये म्हणून नवीन तंत्रज्ञानही आपण स्वीकारलं पाहिजे. म्हणून AIचं तंत्रज्ञान आपण आज स्वीकारत आहोत, आज आपण त्याची सुरुवात करत आहोत. शेतकऱ्यांकरता त्याचे काय काय फायदे आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. AI तंत्रज्ञान वापरायचं कसं हे भूषण व्यापाऱ्यांकडून आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. मग AI तंत्रज्ञान म्हणजे काय? AI तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, शेतीतली कृत्रिम बुद्धिमत्ता. तुम्हाला माहित आहे काय काय काम आहे? आपल्याजवळ तर बुद्धी आहे, आपल्याजवळ बुद्धी आहे तर आपण DAP 2-3 पोते एकरी टाकून देतो. खरंच तितकी आवश्यकता आहे का पिकाला? फॉस्फेट तुम्ही जास्त टाकलं, खरंच त्याची आवश्यकता आहे का? नत्राचे 2 पोते टाकले. तुम्हाला आम्हाला अजूनही हे समजत नाही की झाडाला अन्नद्रव्य किती पाहिजे, झाडाला अन्नद्रव्य किती पाहिजे. आपण जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त टाकतो, म्हणजे जास्तीचा खर्च करतो आणि जे पाहिजे ते नेमकं टाकत नाही, त्याच्यामुळे येत नाही. या दोन्ही गोष्टी चुकीच्या होतात. असं होऊ नये, असं होऊ नये म्हणून योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळावं. जसं तुमची आई, तुमची पत्नी, गृहिणी तुम्हाला ताट वाढते, ताट वाढल्यानंतर ती एवढा भात वाढते, वाटीभर वरण देते, भाजी एवढी वाढते, परंतु चटणी एवढीशीच वाढते आणि मीठही एवढंच वाढते. कारण तिला माहीत आहे, तिला हे माहीत आहे याचं शरीर जर पोषण करायचं असेल, योग्य पोषण याला पोषण द्रव्य द्यायचे असेल तर असंच ताट वाढलं पाहिजे. आता पिकाला काय आवश्यक आहे हे तुम्हाला किती जणांना माहीत आहे? तुम्ही चटणीच्या जागी भाजी वाढत असाल, मिठाच्या जागी वरण वाढत असाल आणि वरणाच्या जागी तुम्ही फक्त मीठ वाढत असाल, नेमकं अयोग्य सारं चुकीचं खर्च होत चालला, खर्च होत चालला, पीक येत नाही. आपल्याला ॲक्च्युअल झाडाला किती पाहिजे हे माहीत नाही, झाडाला किती पीक अन्न कोणतं किती आणि कोणतं अन्नद्रव्य पाहिजे हे माहीत नाही, आपलं झाड पीक घेऊन राहिलं की नाही हे माहीत नाही, अन्नद्रव्य घेऊन राहिलं की नाही हे माहीत नाही. जर हे माहीत नसलं तर आपल्याला कसं शक्य आहे? आपल्या पिकावर कोणता रोग आला, कोणती कीड आली हे आपल्याला सहज समजत नाही. आपले मार्गदर्शक फक्त दुकानदार, सगळे दुकानदार आपले मार्गदर्शक. बस आपण कधी शुद्ध होऊ, आपण कधी जर शक्य नाही एवढं नॉलेज मिळवणं तर मग कृत्रिम बुद्धिमत्ता आलेली आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे तुम्हाला तुमच्या शेतात आज एक तासानं पाऊस पडते की नाही पडते हेही समजेल, हेही समजेल. तुमच्या जमिनीत किती ओलावा आहे, किती ओलावा आहे, पाण्याची आवश्यकता आहे काय हेही तुम्हाला मोबाईलवर समजेल. तुम्हाला कोणतं अन्नद्रव्य कमी पडलं पिकाला, तुमचं कोणतं अन्नद्रव्य पीक उचलून नाही राहिलं, अपटेक करून नाही राहिलं हेही तुम्हाला समजेल. आणि हे समजल्यानंतर योग्य मार्गदर्शन त्यातच आपल्याला मिळेल की अमकं द्या, टमकं द्या, टमकं कमी करा, म्हणजे होणारा जास्तीचा खर्चही टाळला जाईल आणि न दिल्यामुळे, खत न दिल्यामुळे पीक येत नाही तेही दिल्या जाईल, योग्य त्याचं पोषणही होईल, पीकही भरमसाठ येईल. ह्या पद्धतीनं ह्या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि हे आपण आत्मसात करावं. आज तुम्ही भूषण व्यापारी साहेब आज रात्र झाली तरी इथंच आहे, हो गोसावी साहेब, गोसावी साहेब इथंच आहे आणि तुम्ही प्रश्नोत्तर करा, पूर्ण प्रश्न विचारा, डोक्यातले जेवढे जेवढे प्रश्न सुचतील तेवढे विचारा, जेणेकरून तुम्हाला सुचलेला प्रश्न आमच्या उपयोगात येईल, त्याचं उत्तर आमच्या उपयोगात येईल. हे आपण सर्व आज समजून घेऊन प्रश्न विचारा आणि ह्याप्रमाणे कार्यरत राहा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.